तर वैद्यनाथ कारखाना गोपीनाथ मुंडेंचा आत्मा, तो माझा आत्मा आहे, कारण मी गोपीनाथ मुंडेंची वारस आहे, असं Pankaja Munde म्हणाल्या. दीपावली स्नेह मिलनाच्या भाषणामध्ये Pankaja Munde यांनी आपल्या भाषणामध्ये वक्तव्य केलंय. गेल्या काही दिवसांमध्ये गोपीनाथ मुंडेंच्या वारसाबद्दल विविध वक्तव्य करण्यात येत आहेत आणि काल Pankaja मुंडेंनी नाव न घेता वैद्यनाथ कारखान्याबाबत बोलताना या सगळ्या वादावर किंवा या सगळ्या चर्चांवर उत्तर दिलंय.
म्हणे गोपीनाथ मुंडेचा आत्मा विकलाय रे, आणि चिल्लर पोरं लिहितात मी गोपीनाथ मुंडेचा आत्मा माझा आहे, कारण मी गोपीनाथ मुंडेंचा वारसा आहे. तो आत्मा जर तुमचा जीव वाचवण्यासाठी विकावा लागला तर तेही विकीन, पण मी ते विकला नाही.
तर Pankaja मुंडेंनी या सगळ्या वादावर पहिल्यांदाच भाष्य केलेलं आहे. मी गोपीनाथ मुंडेंची वारस असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. दिवाळी स्नेह मिलनाचा कार्यक्रम बीडमध्ये पार पडलेला होता. या कार्यक्रमादरम्यान बोलताना Pankaja मुंडेंनी हे भाष्य केलेलं आहे. वैद्यनाथ कारखाना गोपीनाथ मुंडेंचा आत्मा आहे आणि तोच माझाही आत्मा आहे, असं Pankaja Munde म्हणाले आहेत. आतापर्यंत Pankaja मुंडेंनी प्रत्यक्षपणे यावर कुठलंही भाष्य केलेलं नव्हतं. पहिल्यांदाच Pankaja Munde या सगळ्या वादावर बोलतात किंवा या सगळ्या चर्चांवर व्यक्त होत आहेत. मी गोपीनाथ मुंडेंची वारस असल्याचं Pankaja मुंडेंनी म्हटलंय. तर गोपीनाथ मुंडेंचा खरा वारस हा बीडमधली जनता आहे, असं Sarangi Mahajan यांनी म्हटलेलं होतं. मात्र Pankaja मुंडेंचं हे विधान आता समोर येत आहे आणि मीच गोपीनाथ मुंडेंची वारस आहे, असं त्यांनी म्हटलंय.